Swasthayu अर्थात स्वास्थ्य आपल्या दारी. आपल्या घरातील अंथरुणावर खिळलेल्या आपल्या माणसांसाठी अत्यंत प्रेमाने आणि आपुलकीने 2016 पासून घरपोच सेवा देणारी नाशिकमधील एक सेवाभावी संस्था म्हणजेच स्वास्थायू. या संस्थेत मनापासून रुग्णसेवा देणारे केअरटेकर, केअर गिव्हर, अटेंडंट आणि नर्सिंग करणारा कुशल पॅरामेडिकल स्टाफ आहे. या संस्थेची धुरा अत्यंत आस्थेवाईकपणे आणि अत्यंत प्रोफेशनल रीतीने संस्थेचे संचालक श्री श्रीकांत जोशी, सौ गायत्री जोशी आणि श्री सूरज सोनार हे सांभाळत आहेत. आजपर्यंत 9000पेक्षा जास्त रुग्णांना स्वास्थायूमुळे एक छान आरोग्यदायी आयुष्य जगायला मिळाले आहे आणि आजही मिळत आहे.
मी शशिकांत आपटे. गेले काही दिवस मी गुडघ्याच्या आणि एकूण ज्याच्यातनी थोडासा डिस्टर्ब होतो, पण नंतर एक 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 तेलाच्या मालिशनी अगोदर आणि नंतर इतर गरम पाण्याच्या आंघोळीने वगैरे आता बऱ्यापैकी चांगलं वाटतं आहे. माझी सेवा करणाऱ्या स्वास्थायू या संस्थेला आशीर्वाद.
मी भीम प्रल्हाद वाळवेकर, वय 85 आणि Swasthayu संस्थेकडून दोन सकाळी आणि संध्याकाळी असे दोन सेवक माझ्याकडं आहेत आणि ते उत्तम सेवा करतात.
आणि हे सर्व करताना आम्हाला खूप समाधान वाटते, कारण की आज या सर्व ज्येष्ठांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि असंच आशीर्वाद तुमचे कायम राहो हीच विनंती.
आजच्या या धावपळीच्या जगात विविध शारीरिक आणि मानसिक आजाराने अंथरुणावर खिळलेल्या आपल्या प्रियजनांसाठी स्वास्थायू ही एक नवसंजीवनीच आहे. स्वस्थ आयुष्याला तथास्तु म्हणजेच Swasthayu हेल्थ at home.